एवढंच मागते, तेही फक्त माझ्या देशासाठी. माझ्या या देशात सुख आणि समृद्धी नांदो, बस एवढंच, दुसरं काही नको मला.
बस एवढंच,
हा.
बस एवढंच,
मग?
एवढंच नाही ग, भरपूर काही मागतेस तू.
हो मागते ना, पण मी माझ्यासाठी नाही मागत, तर इतरांसाठी मागते, या आपल्या देशासाठी.
हम्म?
मग
मला तर असं वाटतं ना की तू वकील होण्यापेक्षा एक समाजसेविका झालेली बरी.
हो का?
हम्म?
मग आताही उशीर झालेला नाहीये.
अरे नाही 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 नाही, आता वकील तुझ्या वकिलीमुळे तर मला तू पाहिजे तेवढा वेळ देत नाही, आणि एकदा का समाजसेविका झाली तर झालं, माझे बारा वाजले समजायचे.
म्हणजे म्हणायचं काय तुम्हाला?
अरे
म्हणायचं काय तुम्हाला? वेळ देत नाही मी?
अरे वेळ देतेस तू, वेळ देतेस, पण पाहिजे तसा वेळ नाही देत ना.
मग म्हणजे काय म्हणायचंय? पाहिजे तसं म्हणजे अर्थ काय त्याचा?
पाहिजे तसं म्हणजे पाहिजे तसं पाहिजे तसं.
काही चावट झालंय?
हे जे पायरी आहे ना ते नको दिसू दे.
हा? काय अष्टमी आहे आज, विचार करायचा, उपास तापासाचे दिवस आहेत माझे.
हम्म माहिती आहे मला. हम्म
काय चाललं काय तुमचं?
बातमी लावते ना, लावू
पडली होती या फक्त झाडामुळे. झाड ही झाडे ही आपल्या देशाची संपत्ती आहे, आणि ती संपत्ती जर आपण राखून ठेवली नाही तर तुला सांगतो ना सुजाता, उद्या आपलं जीवन सुद्धा जगणं मुश्किल होऊन जाईल. आणि म्हणून तो गयावया करत होता आपली केस बंद करण्यासाठी. आणि सोबत त्याची आई सुद्धा होती, सत्तर वर्षाची म्हातारी. ती तर चक्क माझ्या पायात पडली. ती म्हणायची, साहेब माझ्या लेकरा लेकराकडून खूप मोठा गुन्हा झाला होता, क्षमा करा त्याला, तुम्हीच आमचे देव आहात.
पूर्ण वाक्य.
तेव्हा मी त्यांना समजवलं, कुठल्याही गुन्हेगाराला आम्ही शिक्षा द्यावं असं आमच्या मनाला मुळात वाटतच नाही. प्रत्येक गुन्हेगाराला एक संधी देतो सुधारण्याची, आणि ते सुधरून चांगलं आनंदी जीवन जगावं हेच आमची इच्छा असते. हा एवढंच की फक्त गुन्हेगार गुन्हा केल्यानंतर त्यांना त्या गुन्ह्याची भीती वाटावी म्हणून आम्ही शिक्षा देत असतो, बस एवढंच. आणि हा परत मी तिला सांगितलं की लाच मलाच काय कोणालाही देऊ नका. <laughs> आणि मग तो काय म्हणाला की तो भर बाजारात भेटला मला, स्वतःची ओळख सांगू लागला. साहेब ओळखलात का मला? मी लाल्या. मान गए साहब, मान गए अपन आपको. आप जैसा ईमानदार अफसर मुझे मिला और मेरी जिंदगी बन गई. <laughs>
ऐकलंच नाही? ही आहे इमानदारीची किमया. खरं सांग, मला अभिमान आहे.
हम्म.
आणि मला तुम्हा दोघांचा.
<laughs>
खरं वहिनी आज खूप गोड दिसते.
हं? अरे वा, का रे?
बरं वहिनी, हा अगं तू माझी वहिनीच नाहीस तर माझी माया आहेस, माझी माया.
नवरात्रीचा दिवस आहे हा?
माझी वहिनी तू माझी वहिनी, माझी वहिनी तू माझी वहिनी, सुंदर स्वभावी, सुंदर स्वभावी आली लक्ष्मी पावलाली, माझी वहिनी तू माझी वहिनी.
या सर्व धंद्यांना आळा घालणारा सत्यदेव अभ्यंकर. लक्षात ठेवायचं सिंगाडिया, आता गाठ माझ्याशी. यानंतर माझं प्रत्येक पाऊल पडेल फक्त तुझ्या बरबादीसाठी.